हॅलो, मी जान्हवी. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. आज मी दाखवणार आहे शेवयांचा उपमा. यामध्ये मी एक बाऊल शेवया घेतल्या आहे आणि जे साहित्य त्यात घालणार आहे ते मी दाखवते आहे. त्याच्यात एक कांदा, एक टोमॅटो, एक शिमला मिरची, गाजराचा एक मोठा तुकडा, साधी मिरची, लिंबाचा रस, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि मसाल्यांमध्ये हळद, तिखट, धने जिरे पूड, हिंग, मीठ. आणि जेवढ्या आपण शेवया घेणार आहोत त्याच्या दीडपट पाणी घालणार आहोत, गरम पाणी. आता एवढ्या साहित्याने हा हेल्दी आणि टेस्टी शेवयांचा उपमा तयार होतो. याच्यामध्ये तुम्हाला जितक्या भाज्या इन्क्लूड करायच्या असतील तितक्या तुम्ही करू शकता. घरामध्ये ज्याही भाज्या अवेलेबल असतील त्या, त्यांनी तो हेल्दी होतो आणि टेस्टी तर तो तसाही लागतोच. आता या शेवया रोस्टेड आहे, त्याच्यामुळे या शेवयांना परत भाजून घेण्याची गरज नाही आहे. आता आपण याच्यामध्ये जे जे साहित्य घालणार आहोत त्याचं चॉपिंग करून घेणार आहोत. सर्वप्रथम एक कांदा चिरून घेतला, त्यानंतर एक टोमॅटो चिरून घेणार आहे. टोमॅटो झाल्यानंतर गाजराचा एक तुकडा चिरून घेतला, एक शिमला मिरची चिरून घेतली, त्यानंतर साधी मिरची आणि कोथिंबीर हे सगळं चिरलं. आणि ते झाल्यानंतर आपण फोडणीची तयारी करणार आहोत. आता याच्यामध्ये आपण साधारणतः एक ते दीड चमचा तेल घालणार आहोत आणि ते तेल घातल्यानंतर त्यात जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता यांची फोडणी तयार करणार आहोत. मग मिरची घालून कांदा घातला, टोमॅटो घातला, छान परतून घेतलं. उरलेल्या सगळ्या भाज्या घातल्या, त्या पण छान परतून घेतल्या. नंतर आलं लसूण पेस्ट घातली, त्याला छान मिक्स केलं. त्यानंतर त्यात मसाले घातले, हळद, तिखट, धनेजिरे पूड, मीठ आणि त्याला मिक्स केलं. त्यानंतर त्याला थोडीशी वाफ येऊ दिली गाजर आणि शिमला मिरची शिजण्यासाठी. मग शेवया घालून दीडपट पाणी घातलं, लिंबाचा रस, थोडीशी साखर आणि कोथिंबीर घालून त्याला एक छान वाफ येऊ दिली शेवया शिजण्याकरता. आणि शेवटी कसुरी मेथी घालून परत एक वाफ दिली. आणि हा असा आपला शेवयांचा उपमा तयार झाला. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.